नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn YouTube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही मिळत राहते. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत की शासन निर्णय म्हणजे शासनाचा जो काही GR आहे त्याला GR सुद्धा म्हटलं जातं, ते कशा प्रकारे नवीन वेबसाईटच्या माध्यमातून हे बघता येणार आहे. जी काही अगोदरची वेबसाईट होती ती सरकारने म्हणजे चेंज केलेली आहे, तर आता नवीन वेबसाईटच्या माध्यमातून जो काही शासन निर्णय आहे आपण त्याला GR म्हणतो, तो GR कशा प्रकारे हा बघितला जाणार आहे याची संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात प्रथम काय करायचं आहे, तुम्हाला गुगल पेजवरती यायचं आहे आणि तिथे आल्यानंतर तुम्हाला gr.maharashtra.government.in ही जी वेबसाईट आहे तुम्हाला सर्च करून घ्यायची आहे. ही वेबसाईट सर्च करून घेतल्यानंतर तुम्हाला स्क्रोल करायचं आहे आणि खाली यायचं आहे. इथे खाली आल्यानंतर गव्हर्नमेंट रिझोल्युशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. Government resolution government of Maharashtra official याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर अशा प्रकारचा पेज हा ओपन होईल. शासन निर्णय तुम्ही पाहत असाल, अशा प्रकारचा पेज ओपन झाल्यानंतर इथे खाली एक ऑप्शन देण्यात आलेला आहे बघा, शासन निर्णय पहा. या शासन निर्णय पहावरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. शासन निर्णय पहावरती क्लिक करून घेतल्यानंतर अशा प्रकारचा जो काही हा पेज आहे तो तुमच्यासमोर ओपन होईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, विभागाची यादी म्हणजे कोणता विभाग, कोणत्या विभागाचा तुम्हाला GR पाहायचा असेल तर तो तुम्ही विभाग निवडू शकता. इथे कृषी, पशुसंवर्धन असेल, सहकार असेल, पर्यावरण विभाग असेल, ज्या कोणत्या विभागाचा तुम्हाला इथे GR पाहायचा आहे तो विभाग तुम्ही इथे निवडू शकता आणि त्या विभागाला इथे क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर शीर्षक म्हणजे तुम्हाला जो काही महत्त्वाचा त्या गोष्टीविषयी GR हवा असेल तो शीर्षक तुम्ही ते टाकू शकता. नसेल तर कोणत्या दिनांकापासून कोणत्या दिनांकापर्यंतचा GR आहे ते डेट तुम्हाला इथे टाकायची आहे. ती डेट टाकून घेतल्यानंतर कोणत्या दिनांकापर्यंतची म्हणजे कोणत्या दिनांकापर्यंतचा आपल्याला हा GR हवा आहे ती डेट इथे निवडायची आहे. अशा प्रकारे डेट टाकून घेतल्यानंतर इथे एक छोटासा कॅप्चा देण्यात आलेला आहे, त्या कॅप्चावरती क्लिक करून हा कॅप्चा तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. आणि इथे कॅप्चा सत्यापित करा असं समोरचा ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे सक्सेस कॅप्चा व्हेरीफाईड झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर शोधावरती क्लिक करायचं आहे.
शोधावरती क्लिक करून घेतल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे खाली जे काही विभाग आहेत आणि जो काही कॅपचाच्या अंतर्गतनुसार शीर्षक तुम्ही खाली बघत असाल, त्या शीर्षकच्या माध्यमातून जो तुम्हाला GR हवा होता तो GR तुम्हाला इथे दाखवला जाईल. त्याच्यानंतर जो काही संकेतांक नंबर आहे तो सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळेल आणि दिनांक सुद्धा आणि त्याच्यानंतर QR code. आता शासनाने एक नवीन नियम म्हणजे नवीन नियम या GR अंतर्गत आणलेला आहे की हा जो काही QR code आहे, हा QR code तुम्ही दुसऱ्याला सेंड करून सुद्धा तुम्ही आता डायरेक्टली तुम्ही हा जो काही GR आहे तो डाउनलोड करू शकता किंवा या QR कोडच्या माध्यमातून याला स्कॅन करून तुम्ही लगेच जो काही तुमचा हा GR महत्त्वाचा असेल तो डाउनलोड करू शकता. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला PDF मध्ये हवं असेल तर PDF वरती क्लिक करून तुम्ही हा GR download करू शकता. तर अशा प्रकारे गव्हर्नमेंटने जी काही एक महत्त्वाचा निर्णय घेऊन म्हणजे नवीन वेबसाईटच्या माध्यमातून कशा प्रकारे हा तुम्हाला GR पाहता येईल, अशा प्रकारची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहण्याचं आपण काम केलेलं आहोत मित्रांनो. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना पण एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.